करांनो, तुम्ही मला सांगा, किंवा आता इथं देऊळगावची पण मंडळी आहेत, काही आजूबाजूच्या पण भागातली मंडळी आहेत, आपण कधी पैसे देऊन महिला सभेला नेलेला ऐकलं? सदुसष्ट पासून सदुसष्ट पासून तर आम्ही लहान होतो. कारखेलकरांनो, तुम्ही पण लक्षामध्ये घ्या, कधी आपण असं पैसे देऊन महिलांना आणलं आणि पुन्हा मला तिथं आज महिला काराटीत का कुठं भेटली, ते म्हणले राव आम्हाला नेलं ना, आम्हाला पैसेच दिले नाही, असं नाही का? असं काल टी व्हीला पण काही महिला सांगत होत्या, सूर्यनगरीच्या सांगत होत्या, तांदूळवाडीच्या सांगत होत्या, वेगवेगळ्या भागातल्या. शेवटी ते आपल्या मायमाऊली आहेत. अशा पद्धतीनं महिलेला फसवून न्यायचं आणि तसंच परत पाठवायचं हे बरोबर नाही. त्याची पण ही पद्धत माझ्या बारामतीमध्ये साहेबांनी पण पाडली नाही आणि मी पण कधी पाडली नाही. याच्यात तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. ह्या नव्या पद्धती आपल्याला परवडणाऱ्या नाही. आमदारकी होऊन जाईल, पण नंतर जिल्हा परिषदेला काय करायचं, तालुका पंचायतीला काय करायचं, इतर निवडणुका आल्या त्याला काय करायचं. लोकांना जर चटक लागली तर मग लोक म्हणणार राव तेव्हा बघितलं ना, आता तर कुणी बघणार. काही काही आदल्या दिवशी रात्रीच दार उघडून बसतात. आम्ही जागा आहे बरं का, आम्ही जाग, अरे झोप ना, जाग कशाला. पण असे प्रकार चालतात. ग्रामपंचायतीला पण तुम्हाला त्रास होणार. ही खरं चुकीचे पायंडे मी बारामतीमध्ये कधी पडून दिले नव्हते. मी कामं केली, मी जेवढी कामं केली.
साहेब, अजितदादांनी अजितदादांनी एका ठिकाणी बोलत असताना असं म्हणाले की आतापर्यंत प्रतिभा काकी कधी बाहेर आल्या नाहीत प्रचाराला, मी त्यांना निवडणूक झाल्यानंतर विचारणार आहे, नातवाच्या प्रचारासाठी बाहेर आला पण इतर वेळी कधी आमच्यासाठी बाहेर आला नाही.
आता जो काही प्रचाराचे मुद्दे सुरू आहेत साहेब.
अनेक अनेक झाले, याच्या आधी आले, याच्या आधी सुद्धा आले.
पाचशे रुपये
मा इथं माझ्या फारशा कधी फारसं फरायचं नाही, बाकी सगळ्यांच्याच माझ्या घरचे बहुतेक सगळे लोक येतात.
साहेब, प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये आता सध्या.
विरोधकांना देखील पाचशे रुपये पाचशे रुपये देऊन आणलं जातंय अशा पद्धतीचा पण आरोप होतोय. महिलांना पाचशे रुपये देऊन आणलं जातंय या ठिकाणी बारामती.
कोणाकडे
कोणाकडे?
विरोध समोरच्यांच्या म्हणजे आपल्याकडूनच अशा पद्धतीचा पाचशे रुपये महिलांना देऊन आणलं जातंय, हो, असा आरोप केला जातोय.
म्हणजे आम्ही आणतो, तेव्हा आम्ही महिला कुठं आणल्या, त्या कुठं आणल्या कुठं?
दादांचा आरोप आहे बारामतीमध्ये.
बारामती
बारामतीमध्ये सभांना किंवा ज्या प्रचार फेरी चालू आहेत त्याला महिलांना पाचशे रुपये देऊन आणलं.
बारामतीला अजून सभासुद्धा मी घेतली नाही, गेलो नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.